Preview.
नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. Parbhani News स्वागत करतो. वार्ड क्रमांक सहा मधून, प्रभाग क्रमांक सहा मधून या ठिकाणी उमेदवारी अर्ज प्रदीप भाऊ वाहुळे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि आज त्यांची शक्ती प्रदर्शन काढत या ठिकाणी भव्य अशा नागरिका आणि महिलांच्या या ताफ्यामध्ये त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आपल्यासोबत प्रदीप भाऊ वाहुळे आहेत, काय सांगतात माध्यमाशी, आपण त्यांच्याशी जाणून घेणार. आपण प्रभाग सहा मधून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, काय सांगाल सर?
या ठिकाणी काँग्रेस पार्टीने मला उमेदवारी देऊन माझा जो सन्मान केला त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. भविष्यात काँग्रेसशी एकनिष्ठ राहून विजयी कसे होत आहे याकडे माझे लक्ष असेल आणि प्रभागाचा विकास हाच माझा दृष्टिकोन असेल. सर्व प्रभागातील लोकांच्या जीवावर, या लोकांच्या आशीर्वादावर मी ही निवडणूक लढवणार आहे.
आपल्या वार्डामध्ये अनेक नगरसेवक झाले, अनेक समस्या आहेत, अजून नाल्या रोड नाल्या आहेत तिथं बाकी. आपण सध्या उमेदवारी मिळवलेली, काय आपला अजेंडा आहे?
पाहिजे तसा माझ्या प्रभागाचा विकास झालेला नाही आहे. भविष्यात मी माझ्या प्रभागाचा विकास हा पुणे मुंबई सारख्या शहरातल्या वार्डासारखा करेल हा मला आत्मविश्वास आहे आणि तोच दृष्टिकोन समोर ठेवून मी कामाला लागणार आहे.
जनतेकडून काय अपेक्षा आहे?
जनतेने, मायबाप जनतेने माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहावं, मला मोलाची साथ द्यावी व मला हे कार्य हे कार्य करण्यासाठी आपल्या आशीर्वादाची गरज आहे. आपण मला आशीर्वाद रूपी या ठिकाणी मतदान करून मला विजयी करावं एवढी मी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
रिपोर्टर दिलीप बनकर, परभणी.